दिवसात माण नदीत पाणी सोडण्यात येणार. डॉक्टर बाबासाहेब देशमुख. पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न. संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती तयार झाली असून धरणाच्या पाणीसाठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती तयार झाली असल्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेतून ओव्हरफ्लोचे पाणी 2 दिवसात माण नदीत सोडण्यात येणार असल्याची माहिती शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे. विस्तारित टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाविषयी पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न झाली. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासह सिंचन भवनमधील अधिकारी, शेतकरी बांधव उपस्थित होते. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही इतर लोक दबावाचे राजकारण करतील, त्यास बळी पडून मनमानी पद्धतीने पाणी सोडू नये, तसेच पाणी बंदही करू नये. शेतकऱ्यांचा विचार करून पाणी वाटपाचे वार्षिक नियोजन करावं, अशी देखील सूचना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली आहे. सांगोला तालुका गणित अध्यापक मंडळाची नूतन कार्यकारिणी जाहीर. सांगोला तालुका गणित अध्यापक मंडळाची नूतन कार्यकारिणीची निवड बैठक शनिवारी दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी सांगोला विद्यामंदिर प्रशाला सांगोला येथे संपन्न झाली. यामध्ये तालुका अध्यक्ष श्री दिलावर नदाफ, तालुका सचिव श्री अण्णासाहेब गायकवाड, परीक्षा प्रमुख श्री दिनेश सुरवसे, उपाध्यक्ष सौ वैशाली बेहरे मॅडम, उपाध्यक्ष श्री जगन्नाथ माने, खजिनदार श्री वैभव कोठावळे, सहसचिव श्री एकनाथ फाटे, प्रसिद्धी प्रमुख श्री विजयकुमार भुईटे, जिल्हा प्रतिनिधी श्री शिवाजी चौगुले, जिल्हा प्रतिनिधी श्री आनंद खंडागळे, जिल्हा सल्लागार श्री नीलकंठ लिंगे, कार्यकारिणी सदस्य शरद धुकटे, उज्ज्वला कुंभार मॅडम, सविता ठोंबरे मॅडम, मार्गदर्शक श्री दत्तात्रय लोखंडे, श्री प्रदीप धुकटे, श्री विजयकुमार जगताप, श्री जालिंदर गायकवाड यांची निवड करण्यात आली. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार महादेव मंदिरात भाविकांची गर्दी. दिनांक 5 ऑगस्ट 2024 पवित्र अशा श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झाली असून पहिल्याच सोमवारीच सांगोला शहर व वाडेगाव येथील महादेव मंदिरात भक्तांची गर्दी झाली होती. श्रावण महिन्यामुळे सांगोला शहरातील महादेव गल्ली येथील मंदिर आता श्रावण सोमवारसह संपूर्ण महिनाभर गजबजलेलं दिसून येणार आहे. विशेष म्हणजे श्रावण महिन्याचा प्रारंभ आणि समारोप सोमवारनेच होणार असून काल महादेव मंदिरात श्रावण सोमवार निमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी दिसून आली. हर हर महादेव, जय भोलेनाथच्या निनादात महादेव पिंडीला दुग्धजल व अभिषेक घालून महापूजा करून श्रावण महिन्याचा प्रारंभ सोमवारचा प्रारंभ झाला. भाविकांनी, विशेष करून महिला भाविकांनी मंदिराच्या परिसरात पहाटेपासूनच रांगा लावल्या होत्या. महात्मा बसवेश्वर युवक संघटना व लिंगायत समाज बांधव यांच्या वतीनं राजगिरा लाडू व केळीच्या प्रसादाचे वाटप. प्रथम श्रावण सोमवार निमित्त महात्मा बसवेश्वर युवक संघटना व लिंगायत समाज बांधव यांच्या वतीनं महादेव मंदिर, महादेव गल्ली, सांगोला येथे भाविक भक्तांना राजगिरा लाडू व केळीच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी महात्मा बसवेश्वरचे अध्यक्ष आकाश घोंगडे, काशीनाथ ढोले, शंभू झपके, अजिंक्य घोंगडे, संदेश पलसे, चंद्रशेखर हिरेमठ, संतोष महिमकर, देवराज लोखंडे, गुंडा घोंगडे, श्रवण गुळमिरे यांच्यासह महात्मा बसवेश्वर युवक संघटनेचे सदस्य व समाज बांधव उपस्थित होते.
लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंद प्रशालेत पालक सभा संपन्न. सोनंद येथील लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंद प्रशालेत पालक सभा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. सभेसाठी KG पासून इयत्ता 5वी पर्यंतचे वर्गाचे सर्व पालकांना आमंत्रित केलं होतं. यावेळी पर्यवेक्षिका सौ सुषमा ढेबे, सहशिक्षक श्री अनिल गेजगे यांच्यासह अनेक पालकांनी आपले मनोगत व्यक्त केलं. प्राचार्य हेमंत आदलिंगे यांनी पालकांना मार्गदर्शन करताना म्हटलं की चांगल्या सवयी विद्यार्थ्यांमध्ये कशा रुजवता येतील याकडे आमचे कटाक्षानं लक्ष आहे. शैक्षणिक ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्याला एक आदर्श नागरिक बनवण्यासाठी आम्ही नेहमीच पालकांच्या सूचनेचा आदर करू. स्पर्धात्मक युगामध्ये विद्यार्थी टिकेल नव्हे तर तो यशाची उंच शिखरे गाठू शकेल. स्वतःचा, पालकाचा व पर्यायानं शाळेचा नावलौकिक वाढवेल. या पालक सभेस पर्यवेक्षक श्री सुभाष आजबेसर यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.